लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी आता सुरू झाली असून प्रत्येक पक्ष कामाला लागल्याचे पाहायला मिळत आहे. केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या माध्यमातून स्वीय सहाय्यक नंदकिशोर कापसे मतदार क्षेत्रात घरोघरी जाऊन लोकांच्या भेटी घेत आहेत. समाजातील प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचण्याचा चंग त्यांनी बांधल्या दिसत आहे. केंद्र आणि राज्य सरकारने केलेली कामे लोकांपर्यंत पोहोचवण्याचे काम या माध्यमातून केले जाते. हर घर मोदी परिवार या अभियानांतर्गत मतदार क्षेत्रात मोदींच्या नमस्काराचे फोटो घराला लावले जाते. 80 कोटी जनतेला मोफत धान्य, 12 कोटी शौचालयाची बांधणी, हर घर जल, मोदी आवास घरकुल योजना, विकसित भारताच्या दिशेने वाटचाल या मोदी सरकारच्या महत्त्वाच्या उपलब्धतेची मतदारांना माहिती दिली जात असून पुढे वाडा विभागामध्ये 50,000 कुटुंबाच्या घरी जाऊन पत्र वाटणार असल्याची माहिती सुव्यवसायिक नंदकिशोर कापसे यांनी दिली आहे. वाडा तालुक्यातील मतदार क्षेत्रातील पडवळेपाडा, नारळेपाडा, पळसपाडा, कासघर, कातकरीवाडी, शिरसाड, राऊतपाडा, गवतेपाडा आदी मतदार क्षेत्रातील नागरिकांच्या भेटी घेण्यात आल्या असून यावेळी सत्यवान तरे, भालचंद्र वेले, सुभाष आगिवले आदी जण यावेळी उपस्थित होते.
मोदी साहेबांनी घरकुल दिलं आणि नळ दिलं आणि 5 किलो राशन भेटतं आम्हाला मोफत. त्याच्यामुळं आम्ही मोदी साहेबांच्या मागे आहे.
कामगार नोंदणीपासून कुटुंबाला अनेक लाभ मिळत असून या संदर्भातली माहिती कापसे यांनी यावेळी दिली.
हा, धान्य भेटतं ना सगळ्याला मोफत भेटतं ना तुम्हाला? नोंदणी कोणाकोणाची राहिली? सगळे नोंदणी केली, बस, पेटी भेटली, सुरक्षा किट भेटला, भांडे भेटले.
भांडे नाही भेटले, भांड्याचा फॉर्म भरला नाही बा.
भांड्याचा फॉर्म भरून घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला कुकर, डबा हे सगळा भेटतो, सगळं मोफत आहे. तुम्ही एकदा नोंदणी केली, एक एक रुपया भरून तर नोंदणी करायची. डॉक्युमेंट तुमच्याकडे, आधार कार्ड तुमच्याकडे, त्याच्यामध्ये 32 योजनेचे लाभ भेटतात. लग्न असेल तरी हे भेटतात, डिलिव्हरी असेल तरी त्याला पैसे भेटतात. 15,000 भेटतात पहिलं पहिले दोन डिलिव्हरीसाठी. जर सीझर झालं तर 20,000 रुपये भेटतात. पोरगा शिकत असेल 10,000 रुपये भेटतात. नैसर्गिक मृत्यू झाला तरी त्याला 2 लाख भेटतात, त्याच्या बायकोला 2,000 महिना भेटतो. सगळ्याची नोंदणी करून घ्यायची.